सिंधुदुर्गच्या निधी वाटपावरून मंत्री नितेश राणेंचं वादग्रस्त विधान समोर आलं आहे. सत्ताधारी उमेदवारांचा विकास निधी मिळेल असा इशारा दिल्यानं राजकारण तापलं. विरोधकांनी हे घटनाविरोधी, लोकशाही विरोधी असल्याचं म्हटलं आहे. नेमकं काय म्हणाले राणे, पाहूया विस्तारित बातमी.
शेवटी जिल्हा जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्याकडे आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निधी वितरणावरून मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यानं मोठी खळबळ उडाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत असं सांगत यापूर्वी सर्व सरपंचांना ग्रामपंचायती महायुतीकडे द्या, अन्यथा एक रुपयाचाही निधी मिळणार नाही असं सांगितल्याचा दावाही त्यांनी केलाय. दरम्यान विरोधकांकडे उमेदवारच नाहीत, विकासासाठी त्यांना पुन्हा आमच्याकडेच यावं लागेल अशी टीकाही राणेंनी यावेळी केली आहे. या संपूर्ण वक्तव्यावर विरोधकांनी तीव्र आक्षेप घेतला असून लोकशाही आणि संविधानाच्या मूल्यांची पायमल्ली होत असल्याचा आरोप केलाय. तर सत्ताधारी पक्षाकडून मात्र या विधानांचं समर्थन केलं जात आहे.